नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सर्व शेतकऱ्यांना सरसकट इथं कर्जमाफी इथं जाहीर झालेली आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे जे काही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर सहा पॉईंट छप्पन लाख वंचित शेतकरी जे काही कर्जमाफीपासून वंचित होते, तर त्यांना जे आता कर्जमाफी इथं पाच हजार आठशे जे कोटी रुपयाची जे तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर यादीमध्ये नाव कशाप्रकारे चेक करायचे आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत, अपात्र आहेत, यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी त्यानंतर कर्जमाफीची व्हेरिफिकेशन कशाप्रकारे करायचं आहे, त्यानंतर पीक विमा, त्यानंतर नमो शेतकरी, पी एम किसान या सर्व योजनेचे तुम्ही लाभ कशाप्रकारे घेऊ शकता, यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. ते चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.